B ten News.
नमस्कार, बीटेन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. पालकमंत्र्यांनी शब्द दिल्यावर महापालिका कर्मचाऱ्यांचे आंदोलन मागे. कर्मचाऱ्यांना पालकमंत्र्यांचा फोन. निरंजन आवटी आणि सुशांतदादा खाडे यांची यशस्वी मध्यस्थी.
बोला. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्षे जे टेम्पररी कर्मचारी आहेत, मानधन बदली रोजंदारी, सदर कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेमध्ये कायम करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आणि कोर्टाच्या माध्यमातून वेगवेगळी वेळोवेळी आंदोलनं करण्यात आलेली होती. त्याचा अभिप्राय म्हणजे म्हणजे त्याचं अ, आंदोलनाचं फलित म्हणून आम्ही किमान वेतन पदात पाडून घेतलं, पीएफ पाडून घेतला, पण परमन्सी आमची पाठीमागे राहिलेली. त्या अनुषंगानं आंदोलनं केल्यानंतर महासभेमध्ये महासभेने ठराव केला आणि शासनाच्या मंजुरीसाठी पाठवला. पण शासनाने पुन्हा त्यामध्ये वेळ काढूपणा धोरण स्वीकारल्यामुळे जवळजवळ आज ठराव पाठवून अडीच वर्ष झाली तरी सुद्धा तीन चार वेळा क्युरी काढलेली आहेत. एका क्युरीला तीन महिने जरी अवधी जरी धरला तरी आज अडीच वर्ष झालेली आहेत. पण सदर क्युरीला ताबडतोबीने उत्तर देऊन सदर मार्ग प्रश्न मार्गी लावण्यासाठी कामगार मंत्र्यांनी आम्ही आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे, त्याबद्दल आमचं दुमतच नाही. कामगार मंत्र्यांच्या सहायतेमुळेच आम्ही इथंपर्यंत आलोय. पण हा विषय कायमस्वरूपी संपण्यासाठी मध्यंतरी कामगार मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं की आपण हा प्रश्न सोडवायचा जर असेल तर नगर विकास खात्याचे सचिव, तसंच फायनान्सचे सचिव, महापालिकेचे आयुक्त आणि युनियन प्रतिनिधी, जी मान्यता संघटना आहे ती युनियन प्रतिनिधी, त्यांची सगळ्यांची एकत्रितच मिटिंग घेऊया, म्हणजे काय क्युरी निघेल ते तिथल्या तिथं सॉल्व्ह करता येईल आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावता येईल, असे आश्वासित केले ते.